आपल्या श्वासाकडे लक्ष देऊया. पुन्हा आपल्या शरीराप्रती सजग होऊया. आजूबाजूच्या वातावरणाप्रती सजग. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मा अमृतं गमय. ओम शांती शांती शांती. खोल आणि दीर्घ श्वास आत, संपूर्णतः बाहेर. आणखी एक खोल आणि दीर्घ श्वास आत. आणि हळुवारपणे श्वास बाहेर सोडत सोडत आपला वेळ घेत घेत आपले सुंदर डोळे उघडू शकता. Open your eyes slowly and gently.
Good. कसं वाटतंय? How do you feel? It's good? It works? Works, no? Okay, good. तर इथं मला तुमच्या समोर उपस्थित राहण्याची संधी या सर्व माननीय व्यक्तींनी मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. इथं सहकुटुंब आम्हाला बोलवलं, आमचं स्वागत सत्कार केला, आदरातिथ्य केलं, त्याबद्दल आमच्या कुटुंबाच्या वतीनं मी सर्वांचे धन्यवाद देतो आणि मी माझं दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आदरणीय डांगे.